नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. वेदांतातील चार आंधळे आणि हत्ती यांची गोष्ट आपल्याला माहीत आहे. हत्तीचा नेमका आकार कसा आहे हे चार आंधळ्यांना कधीच समजत नाही, कारण प्रत्येकजण त्याच्या हाताच्या स्पर्शानं जो आकार हाती येईल तसं त्याचं वर्णन करण्याचा प्रयत्न करतो. तसंच भारतीय शेती आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत झालेला आहे. भारतातील शेतकरी आणि शेतकऱ्यांचा प्रश्न नेमका काय आहे हे आजपर्यंत कुणालाही उमगलेलं नाही. प्रत्येकजण त्याच्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना सुचवत आहे आणि प्रत्येक उपाययोजना ही तोटकी पडत असल्याचं वारंवार सिद्ध झालेलं आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी अशीच एक उपाययोजना वारंवार सांगितली जाते, ती म्हणजे शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याची. महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पहिल्यांदा शेतकरी कर्जमाफी योजना राबवण्यात आली. त्यानंतर दोन हजार सात आठ मध्ये कर्जमाफीची दुसरी योजना राबवण्यात आली. तिसरी कर्जमाफीची योजना दोन हजार सतरा अठरा मध्ये राबवण्यात आली आणि त्यानंतर पुन्हा दोन हजार एकोणावीस मध्ये चौथी शेतकरी कर्जमाफीची योजना राबवण्यात आली. म्हणजे पहिल्या दोन शेतकरी कर्जमाफीच्या योजनांमध्ये जवळपास वीस वर्षाचं अंतर होतं. त्यानंतर मात्र दहा अकरा वर्ष आणि अगदी दोन वर्ष इतक्या पटापट शेतकरी कर्जमाफीच्या योजनांची अंमलबजावणी करण्याचे प्रकार महाराष्ट्रात घडले आहेत. आताही दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये विरोधी पक्षांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याची घोषणा केली आणि त्यावेळेस निवडणुकीला सामोरे जाणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी इतक्या घोषणा केल्या होत्या, पण आपल्या हातूनही शेतकरी कर्जमाफीची योजना विसरून राहिली की काय म्हणून घाई गर्दीमध्ये सत्ताधाऱ्यांनी आम्हीही सत्तेत आल्यानंतर शेतकरी कर्जमाफी करू अशी घोषणा करून टाकली. आता सरकार सत्तेत आलं आहे, चार पाच महिने या सरकारला झालेले आहेत. या वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी कर्जमाफीच्या योजनेची घोषणा होईल असं बोललं जात होतं, प्रत्यक्षात त्याविषयी ब्र शब्दही काढण्यात आला नाही. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँकेचं एक परिपत्रक सध्या चर्चेत आहे. रिझर्व्ह बँकेने डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये शेतकरी कर्जमाफी योजना राबवताना कोणते नियम पाळावेत, कोणते निकष असावेत आणि योजनेची अंमलबजावणी कशी करावी या संदर्भामध्ये काही सूचना या परिपत्रकाद्वारे दिल्या आहेत. या सूचना बाकीच्या नेहमीच्या असल्या तरी यात सर्वात महत्त्वाची सूचना आहे ती अशी आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी देताना कर्ज थकवलेल्या शेतकऱ्यांना जेवढ्या रकमेचा दिलासा देणार आहात तेवढ्याच रकमेचा दिलासा हा नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना दिला पाहिजे. म्हणजेच महाराष्ट्र सरकारनं ज्यापूर्वी दोन हजार एकोणावीस मध्ये ज्याप्रमाणे पंचेचाळीस हजार कोटींची कर्जमाफी योजना जाहीर केली होती, आरबीआयच्या नव्या परिपत्रकानुसार कर्ज थकीत असणाऱ्या शेतकऱ्यांचं पंचेचाळीस हजार कोटी रुपये कर्ज माफ केलं जाणार असेल तर नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांनाही पंचेचाळीस हजार कोटी रुपयांची मदत दिली पाहिजे. या नियमांमध्ये बाकीच्याही गोष्टी आहेत, जसं की सरकारने शेतकरी कर्जमाफी जाहीर केल्यानंतर त्या कर्जमाफी योजनेत सहभागी व्हायचं की नाही याचा निर्णय किंवा अधिकार हा पूर्ण त्या बँकेला राहील. म्हणजे एखाद्या राष्ट्रीयकृत बँकेनं त्या कर्जमाफी योजनेत सहभागी व्हायचं नाही असं जाहीर केलं तर सरकारला त्या बँकेवर कर्जमाफी योजनेत सहभागी होण्याची सक्ती करता येणार नाही. यामध्ये आणखी एक नियम आहे, तो म्हणजे सरकारनं या शेतकरी कर्जमाफी योजना जाहीर करताना त्याची अर्थसंकल्पामध्ये तरतूद करणं आवश्यक आहे. याशिवाय इतर नेहमीच्या अटी शर्ती आहेच, परंतु यातील सर्वात महत्त्वाची अट शर्त म्हणजे नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांनाही तितकीच मदत दिली पाहिजे जितकी मदत शेतकरी कर्जमाफीच्या योजनेतून थकीत कर्ज असणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामुळे सरकारला आता केवळ लोकप्रियतेसाठी किंवा मतं मिळवण्यासाठी किंवा शेतकऱ्यांची सहानुभूती मिळवण्यासाठी कर्जमाफी योजना जाहीर करण्यावर निर्बंध आले आहेत. कारण सरकारला आता कर्ज थकीत असणाऱ्या शेतकऱ्यांचेच पैसे द्यायचे नाही, तर जे नियमित कर्जदार आहेत, जे नियमितपणे कर्ज फेड करतात, अशा सर्वांना कर्ज थकीत असणाऱ्या शेतकऱ्यांइतकीच कर्जमाफी द्यायची आहे. नियम साधा असला तरी त्याची तीव्रता आणि व्याप्ती फार मोठी आहे. यामुळे पहिली गोष्ट म्हणजे सरकारला जेवढं कर्ज थकीत आहे त्याच्या दुप्पट रकमेची तजवीज करावी लागणार आहे. आणि सध्याच्या अर्थस्थिती बघता कोणत्याही सरकारला अशी तजवीज करता येणं शक्य नाही. या अटीचा आणखी एक फायदा होणार आहे, तो म्हणजे आता यापुढे कर्जमाफी मिळ देण्याची सरकारची मानसिक तयारी असणार नाही, कारण एवढा आर्थिक भार उचलण्याची कोणत्याही सरकारच्या अर्थव्यवस्थेची तयारी नाही. याचा परिणाम असा होईल की ज्या वेळेस शेतकऱ्यांचं कर्ज थकलं जाईल त्यावेळेस विरोधी पक्ष असो अथवा सत्ताधारी असो यांच्याकडून शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावा अशी सर्रास केली जाणारी घोषणा बंद पडेल. त्याऐवजी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला पर्यायी योजना काय देता येतील यावर विचार होईल. निव्वळ कर्जमाफी करणं हा शेतीचा किंवा शेतकऱ्याचा प्रश्न सोडवण्याचा एकमेव मार्ग नाही, हेही यातून स्पष्ट होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांनाही आता आपल्याला कर्जमाफी मिळणार नाही, कर्जमाफीच्या भरवशावर आपण कर्ज थकीत ठेवण्यात काही अर्थ नाही, त्यापेक्षा नियमितपणे कर्ज भरणा करणं हाच आपल्यासाठी योग्य मार्ग आहे अशी त्यांची मानसिकता वाढीला लागेल. आणि शेतकऱ्यांना नियमितपणे कर्ज भरण्याची आणि कर्ज घेण्याची सवय लागल्यास त्यांची पत क्षमता वाढेल आणि त्यांची पत वाढल्यानंतर वेगवेगळ्या बँकांकडून त्यांना कर्ज मिळू शकेल. आता सुरू असलेल्या संसदेच्या अधिवेशनामध्ये अर्थमंत्र्यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता की ज्या शेतकऱ्यांचं सिबिल खराब आहे त्या शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा केला जातो किंवा नाही, या संदर्भात नियम काय आहेत? या प्रश्नाचं केंद्राच्या अर्थमंत्र्यांनी थेट उत्तर देणं टाळलेलं आहे. त्यांनी टाळलेल्या उत्तरातून आणि दिलेल्या उत्तरातून जर आपण बोध घेतला तर कुठलंही सरकार कोणत्याही बँकेला सिबिल स्कोअर बघितल्याशिवाय कर्ज पुरवठा करा असं सांगू शकणार नाही. आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या उत्तरातून तोच बोध होत आहे. या उत्तरामध्ये निर्मला सीतारामन यांनी एक वेगळी माहिती दिली आहे की जी आपल्या सर्वांनाच माहीत आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून विनातारण कर्ज देण्याची मुदत दोन लाखापर्यंत वाढवलेली आहे. या योजनेचाही शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना पतव्यवस्थेच्या या जाळ्यात यायचं असेल तर आपला सिबिल स्कोअर सांभाळावा लागणार आहे आणि आपला सिबिल स्कोअर सांभाळायचा असेल तर नियमित कर्ज फेड करावी लागणार आहे. आपत्तीच्या काळात येणारी संकट दूर करण्यासाठी सरकारच्या इतर अनेक योजना आहेत, त्या योजनांचा लाभ घेतला पाहिजे किंवा सरकारनं इतर योजना तयार केल्या पाहिजेत की ज्याद्वारे दुष्काळ असो, अतिवृष्टी असो, नापिकी असो, यावेळेस शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान कमीत कमी कसं करता येईल यावर भर देता आला पाहिजे. मात्र प्रत्येक वेळेस नापिकी, दुष्काळ किंवा अतिवृष्टी याला शेतकरी कर्जमाफी हे उत्तर नाही. हे एकदा सर्वांनी म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींनी, शेतकऱ्यांनी, राजकारण्यांनी मान्य केलं पाहिजे. राजकारण्यांकडून कर्जमाफी करण्याची एक वारंवार घोषणा होत असल्यामुळे नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांच्याही मनामध्ये आपण कर्ज फेडून उपयोग काय, जे लोक कर्ज फेडत नाही त्यांचं कर्ज सरकार माफ करतं आणि आपण नियमित कर्ज फेडतो याची आपल्याला शिक्षा मिळते का? म्हणून आता कर्ज फेडण्याची मानसिकता उरलेली नाही. अशा परिस्थितीमध्ये रिझर्व्ह बँकेनं आणलेलं नवीन परिपत्रक हे भारतीय शेती आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये नवीन आशा निर्माण करणारं ठरेल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.